लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी येते खुलताबाद येथून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यात ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकाची जुगार अड्ड्यावर कारवाई, चौदा इसमासह लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबत सविस्तर माहिती अशी की खुलताबाद हद्दीतील शार्दूलवाडी गावात जाणाऱ्या रोडलगत असलेल्या शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये काही इसम तिरट नावाचा जुगार खेळत व खेळवीत आहे अशी गोपनीय माहिती काढून त्यांच्यावर दिनांक बारा फेब्रुवारी रोजी पथकाने कारवाईच्या अनुषंगाने शार्दूलवाडी गावाच्या दिशेने जाताना त्यांना गावात जाणाऱ्या रस्त्यालगत असलेल्या शेतामध्ये आठ मोटरसायकली, स्विफ्ट कार, ऑटो रिक्षा अशी वाहने दिसून आली. यावरून सापळा लावून रात्री अंदाजे साडेदहा वाजण्याच्या सुमारास छापा टाकला असता तेथे चौदा इसम पत्त्यावर तिरट जुगार खेळताना दिसून आले. पोलिसांनी अचानक झडप घालून कारवाई केल्याने जुगारी इसमांची धांदल उडाली व यातील काही इसम हे मिळेल त्या रस्त्याने सैरावैरा पळत सुटले. परंतु तरीही पथकातील पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून त्यातील सर्व चौदा जुगाऱ्यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून रोख रक्कम चोवीस हजार तीनशे साठ रुपयांसह आठ दुचाकी, चौदा मोबाईल फोन, एक स्विफ्ट कार, एक ऑटो रिक्षा यासह बारा पत्त्यांचे कॅट, इतर जुगाराचे साहित्य असे एकूण चौदा लाख सहा हजार तीनशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरील कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर मोटे, पोलीस अंमलदार जावेद शेख, संदीप आव्हाळे, कल्याण खेडकर, विनोद जोनवाल यांनी केली आहे. आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे खुलताबाद येथे महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस ठाणे खुलताबाद हे करीत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्त वाहिनीसाठी मराठवाडा विभागीय उपसंपादक अकबर शहा, छत्रपती संभाजीनगर.